आणि सगळेजण आलेले आहेत, आता निघायची तयारी आहे. इकडं संकेतची मम्मी थांबली आम्हाला टाटा बाय बाय करायला. पोरं सगळे बसले आहेत गाडीत आणि सकाळचे वाजलेत पाच आणि निघतोय आता आम्ही. हो, बाय बाय. हा बॉयज, how the जोश? चलो, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती महाकाल महाराज की. आमचं चाललंय ग्रुप डिस्कशन का कुठून कसं जायचं आणि ते नियोजन चाललंय आता पोरांचं माझ्या पाठीमागं. तर गाईज, पहिल्यांदा ठरले होते आमची नेक्सॉन न्यायची, सनी याची आणि संकेतची, पण मेंबर वाढल्यामुळे मग आमची स्कॉर्पिओ ब्लॅक बीस्ट न्यायचा प्लॅन झालेला आहे. एक्साइटमेंट तुझी?
जाऊ आता, सगळे निघालेत. बघू आता पुढं कसं नियोजन होतंय.
सगळे तर निघालेत. अचानक भयानक ट्रिप ठरली आमची आणि होप सो महाकाल तुझ्या दर्शनाला येतोय.
हम्म.
आणि आज आमचे सारथी आहेत सनी भाऊ.
बघ नाही तुझ्याकडे राहू. बरं ठेवते ठेवणार असं.
अशा तऱ्हेने आपला पहिला इथं स्टॉप थांबला आहे तो डिझेल टाकण्यासाठी.
फुल फुल.
हम्म फुल करा. गाडीची टाकी फुल केल्यानंतर आमची स्वारी निघाली ती उज्जैनच्या दिशेने. प्राणी आमचा काय ऐकत नाही. बघता बघता महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशची बॉर्डर क्रॉस करून आम्ही पोचलो ते नर्मदा नदीच्या तीरावरती.
खरं तर सातशे साडेसातशे किलोमीटरचा प्रवास एका दिवसामध्ये आम्ही कोणीच नव्हता केला, पण महाकालच्या दर्शनाची ओढ इतकी होती की ते सहज शक्य झालं.
A few moments later.
मंडळी, काय आलंय, इंदोरमध्ये एंट्री करायला आम्हाला भरपूर उशीर झाला. तरी येताना मध्ये बरेचसे हॉटेल बंद दिसली, म्हणून मग सिटीतून बाहेर पडल्या पडल्या आम्हाला जे हॉटेल भेटले त्याच्यामध्ये आम्ही जेवायला आलो. आता आम्ही जेवण करतोय, तर तुम्ही सगळेजण या जेवायला.
या गाईस, जेवायला जेवायला.
काहीच जेवायला या. इंदोरमध्ये जेवण केल्यानंतर आम्ही येऊन पोचलो ते महाकालच्या नगरीमध्ये, अर्थातच उज्जैनमध्ये.
चला.
गुड मॉर्निंग गाईज, आणि अशा तऱ्हेने आपण चाललेलो आहे महाकालच्या दर्शनाला. महाकाल महाराज की जय. सो एक्सायटेड आहे एम पी मधल्या ह्या रिक्षामधून प्रवास करायला. ब्लॉग मध्ये बाळा भाई, गुड मॉर्निंग. कस काय बाळा भाई? आपण चाललोय आता महाकालच्या दर्शनाला. How's the जोश your bro? थंड पडलाय आज तू.
खूप दिवसांची इच्छा होती, ती आज अ, पूर्ण झाली.
हा.
अ, अतिशय काटा नियोजन ओमकार भाऊ मदगेंचं, त्याच्यामुळे ही गोष्ट शक्य झाली.
आणि झाली, विषयच नाही. सकाळी सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन झालंय आणि
असं नाही का बॅरिकेड असतं.
सने भाई आमचा पुढे वाट दाखवायला जरा लोकांना लोकांना रस्ता दाखवा जरा.
गाडी चलाएगा. आज तेरा भाई गाडी चलाएगा.
आता चाललोय आम्ही उज्जैनच्या आपल्या महाकालच्या दर्शनाला. तुम्ही आता मागचा परिसर बघा. मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या मोठमोठ्या स्टॅच्यू पाहत आणि झालेली गर्दी पाहता आम्ही सगळ्यांनी पास घ्यायचा निर्णय घेतला.
दर्शन झालंय आणि आता असंच आम्ही आता लाईनीतून बाहेर पडतोय. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे, भरपूर गर्दी असते. पण
तुम्ही आले तर कधी पास काढून या, सामान्य लाईनी तर नका येऊ, लय गर्दी.
पास काढून या, लय गर्दी आहे भयानक. पण हा एक अनुभव येणं गरजेचं आहे. भरपूर कमाल एक्सपिरियन्स भारी होता. एवढी गर्दीची सवय नाही आपल्याला.
दर्शन तर उत्तमरित्या झालं. मंदिरातून बाहेर आल्यानंतर महाकालेश्वराच्या कळसाचा थोडासा फुटेज घेतला आणि त्यानंतर आम्ही गेलो ते शिप्रा नदीच्या कडेला असलेला कॉरिडॉर पाहायला. नदीघाटावरून मंदिर परिसरात आल्यावरती महाकालेश्वराची नगर भ्रमण करणारी सवारीचा बॅनर पाहिला.
आणि महाकालच्या या सवारीचं महत्त्व असं की ही सवारी फक्त श्रावण आणि भाद्रपद महिन्याच्या सोमवारीच निघते.
सकाळी आठ वाजता आम्ही आलो होतो आणि आत्ता वाजलेत नऊ. एक तासाभरात सगळं दर्शन झाले आणि आता आम्ही सकाळी जिथं चपला काढल्या त्या चपला कलेक्ट करायला चाललोय. बोलायचं झालं तर दर्शन लय भारी झालं. तर तुझा एक्सपिरियन्स कसा होता दर्शनाचा?
अरे प्रसन्न झालो, प्रसन्न असं वाटतंय.
म्हणजे गंमत अशी झाली की आम्ही बाहेर निघताना जो मागाशी शूट घातला तिथं गेलो आणि पुढच्या बाजूला परत तो जो पास आम्ही काढलेला होता त्या पासमधून परत अर्धा पास फाडून आम्ही परत दुसऱ्यांदा लाईनीला लागलो आणि
आम्हाला दोनदा दर्शन भेटलं. लोकांच्या लोकांच्या नशिबात एकदा नाही आलं, आम्हाला दोनदा भेटलं.
दोनदा दर्शन दोनदा दर्शन भेटलं. आता भारत माता मंदिर आहे. आता काहीतरी नाश्ता करू, कारण सकाळपासून पोरांनी काहीच नाही खाल्लेलं.
A few moments later.
काहीच आत्ताच नाश्ता आलाय आणि आता आम्हाला काळभैरवनासाठी बै काळभैरवनाथासाठी जायचंय. तर आम्ही पहिले पार्किंगला चाललोय, कारण इथं जवळ होतं, जवळच्या जवळ शंभर रुपये चार्ज पे करण्यापेक्षा म्हणलं चालत जावं, मग आम्ही चालत निघालोय. आणि मग जी हम यहाँ काल भैरवनाथ मंदिर के अंदर जाने के लिए लाइन पे खड़े हैं और आप देख सकते हो कि हमारे यहाँ बैरिकेड्स लगे हुए हैं और कितनी भीड़ है इधर. बहुत गंदी हालत में हम दर्शन के लांग में खड़े हैं. कृपा कर दिए, हम पे कृपा करिए.
Few moments later.
कालभैरवनाथाचं दर्शन करून झाल्यानंतर आत्ता आपण आलोय ते सवारी मार्गावरती. या मार्गानेच महाकालेश्वराची पालखी नगर भ्रमंती करते.
खरं तर आम्ही इथं थांबलो होतो महाकालांची सवारी पाहायला, पण आम्ही ज्या ठिकाणी होतो, ह्या मंदिराचं नाव काय संकेत? गोपाळ मठ नाम का जो मंदिर था इधर. हे जे गोपाळ मठ नावाचं मंदिर आहे, इथं सवारी यायला दोन तास आहेत अजून. जवळपास साडेसहा वाजता ती इथं पोहोचणार आहे. सवारी त्या बाजूने फिरून येऊन मग इथं नंतर इथून येऊन मग मंदिराकडे जाते. तर आता आम्ही मार्केटमधून फिरतोय, तर भरपूर मोठं मार्केट आहे. तुम्ही माझ्या मागं पण बघू शकता किती मोठं मार्केट आहे. तिकडं मागं सुद्धा दुकान आहे, इथं पोरं चालली मागं माझ्या. पण भारी वाटते, हा पण एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. आपण कधी येणार आहे उज्जैनचं मार्केट फिरायला?
आत्ता थोड्याच वेळात महाकालांची सवारी रामघाटाच्या दिशेने प्रस्थान करेल.
A few moments later.
आणि आता महाकालेश्वरांच्या पालखीची येण्याची वेळ झाली आहे.
असं म्हणतात की अकराव्या शतकात राजा भोज यांनी या महाकालच्या शाही सवारीची सुरुवात केली होती आणि ही प्राचीन परंपरा आज देखील तितक्याच श्रद्धेने अविरतपणे मोठ्या उत्साहात सुरूच आहे.
कैसा है माहौल? जय महाकाल. महाकाल की सवारी थी जो उज्जैन शहर में निकलती है. उज्जैनच्या शहरामधून महाकालची जी सवारी निघते ती सवारी आपण आपल्या या कॅमेऱ्यामध्ये टिपली आहे आणि अजून सुद्धा टिपायचा प्रयत्न करणार आहे. सवारी टिपायचा आपला प्रयत्न असणार आहे. तर तुम्ही असेच कंटिन्यू या ब्लॉगमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला पुढे पुढे अजून काही फुटेज बघायला भेटतात की नाही बघूयात. आता मला मित्रांनी फोन केलाय, त्या गोपाळ मंदिरापासून खालच्या जिथून घाटाला ही सवारी जाते त्या ठिकाणी जायचंय आपल्याला. आता बघू तरी जाऊन. मंडळी, आम्ही सगळेजण इथं बसलोय आता आणि महत्वाचं म्हणजे मला जर एक गोष्ट आवडली की मला गोष्ट एक आवडली की हे जे आहे इथं इलेक्ट्रिसिटीचा पोल आहे आणि तुम्ही प्रत्येक जागी जर पाहिलं तर पोलच्या तिथं प्लास्टिकचे कागद लावले. तर ही एक काळजी या प्रशासनाने घेतलेली आहे की कोणी विजेचा धक्का वगैरे लागून कोणाला काही धोका नाही व्हावा असा. पलीकडे पण बघू शकता तुम्ही प्लास्टिकचा कागद लावलाय. तर ही जी काळजी प्रशासनाने घेतली आहे कौतुक करण्याजोगीच आहे ही गोष्ट जी त्यांनी प्लास्टिक लावले इलेक्ट्रिसिटीच्या पोलला. सो इथल्या भाविक भक्तांची पण काळजी घेतली जाते या महाकाल ज्योतिर्लिंगाच्या पावनभूमीमध्ये. ही गोष्ट मनाला भरून पावणारी अशी ही गोष्ट आहे.
नदी घाटावरून गोपाल मंदिरापाशी सवारी आल्यानंतर तेथे सवारीची आरती केली जाते. महाकालांची ही सवारी यात्रा ही शाही सवारी असते आणि या शाही सवारीला शक्ती आणि महिमा यांचे प्रतीक मानले जाते असे हिंदू धर्मातील ग्रंथांमध्ये उल्लेख आढळतो.
और एक साथ बोलेंगे नमः पार्वती पते हर हर।
अपने स्थान पर यथावत खड़े रहना है। खोले जाएंगे, फिर हमें धीरे धीरे सवारी मार्ग से विपरीत दिशा की ओर आगे बढ़ना है। अभी हमारा निवेदन है सभी भक्तों से, जितने भी ये भक्त बैरिकेड के ऊपर बैठे हुए हैं उनसे हमारा निवेदन है कृपया आप लोग नीचे उतर जाएं।
सवारी पाहण्याचा अनुभव तर खासच होता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता चौकात आल्यानंतर तिन्ही बाजूला झालेली प्रचंड गर्दी तुम्ही पाहू शकता. आणि तिथून पुढे आम्ही गेलो ते रामघाटाला शिप्रा नदीवरती होत असणारी आरती पाहायला.
तर असा गेला उज्जैनमधला पहिला दिवस आणि कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळी आम्ही अंधार पडलेला, त्याच्यामुळे शूट काय करायला भेटलं नाही. तिथून पुढं दुसऱ्या दिवशी लगेच आमची जर्नी झाली ती ओंकारेश्वरला जाण्यासाठी. म्हणजे रात्रीच आम्ही मुक्कामी ओंकारेश्वरला गेलो. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. जर कोणी नवीन आपल्या चॅनलवरती आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी ओव्हरऑल आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर. आपण भेटूच आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोवर बाय बाय.